जुने नाशिक रामकुंड गोदावरी परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे यांच्या मार्गदर्शनात तसेच त्यांच्या सहकार्याने गोरगरीब गरजू निराश्रितांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलंय. पंचवीस डिसेंबर अर्थात ख्रिसमस नाताळ म्हटलं की प्रत्येकाला स्वप्न असतं की काहीतरी गिफ्ट मिळेल, कारण गोष्टीत सांगितल्याप्रमाणे सांताक्लॉज हा रात्री येऊन गिफ्ट देऊन जातो. अशा पद्धतीने गोदावरी परिसरात व जुन्या नाशकातील रस्त्यावर बेघर झोपलेल्यांना परिमल चव्हाण या शिवमावळ्याने ब्लँकेटचं वाटप करत एक प्रकारे मायेची ऊब दिली आहे. याबाबतची अधिक माहिती परिमल चव्हाण यांनी दिली आहे.
हे जे पुण्याचं काम जे माझ्या हातून घडलंय हे माझ्या हातून न घडता भारतीय जनता पार्टीचे कामगार आघाडी नाशिक जिल्हा शहर अध्यक्ष माननीय श्री व्यंकटेश भाऊ मोरे यांच्या सगळ्यात मोठा वाटा याच्यामध्ये आहे. त्यांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केले, तसेच आर्थिक मदत केली. म्हणजे फ्रंटला व्हिडिओमध्ये जरी आम्ही असलो, फ्रंटला व्हिडिओमध्ये जरी सगळे आम्ही जण असलो तरी पडद्याचा मागचा जो कलाकार म्हणतात तर तो कलाकार म्हणजे आमचे व्यंकटेश भाऊ मोरे आहे. आणि सदैव सदैव आम्हाला प्रत्येक गोष्टीत समाजसेवेमध्ये मदत करणारे म्हणजे आमचे व्यंकटेश भाऊ मोरे आहे. तर मी व्यंकटेश भाऊ मोरे यांना हे म्हणजे पूर्ण हे जे कार्य घडलं, हे जी समाज समाजसेवा घडली, याचं पूर्णपणे योगदान व्यंकटेश भाऊ मोरेंना जातं. मी फक्त ते एक सेवक आहे, मी एक शिवरायांचा सेवक आहे आणि हे असं कार्य माझ्या हातून घडावं आणि ही जी सर्व संकल्पना होती नाताळची, ही सर्व संकल्पना व्यंकटेश भाऊ मोरे यांची होती. फक्त ती सत्यात उतरवण्याचं काम आम्ही केलंय. तर मी व्यंकटेश भाऊ मोरे यांचे आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आम्ही का सदैव त्यांचे ऋणी आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
चोवीस डिसेंबरच्या रात्री अर्थात ख्रिसमस नाताळाच्या निमित्ताने परिमल चव्हाण याने जुने नाशिक रामकुंड गोदावरी परिसरात निराश्रित झोपलेल्या नागरिकांना ब्लँकेटचं वाटप केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.